प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. नर्सिंगसाठी SANGLI, सातारा, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आता इन्स्टिट्यूट सुरू झालंय आपल्या विट्यामध्ये. जीवन प्रबोधिनी VITA संचलित शोभा बाबर इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग, गार्डी, महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक मान्यता प्राप्त. बी एस सी नर्सिंग, कालावधी चार वर्ष, शैक्षणिक पात्रता बारावी science, M H nursing, C E T compulsory. आमचा पत्ता पवई टेक, मायणी रोड, VITA, गार्डी, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Salshinge तालुका खानापूर येथे गणेश उत्सव निमित्त मोरया फाउंडेशनच्या वतीने भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. साळशिंगे येथे मोरया फाउंडेशनच्या वतीने शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी मोठा गट व रविवारी दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी लहान गटाच्या भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. मोठ्या गटातील प्रथम क्रमांकाच्या विजेत्यास तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपयाचे संतोष यादव व आबासो जाधव यांच्या वतीने, द्वितीय क्रमांकाचे बावीस हजार दोनशे बावीस रुपयाचे पृथ्वीराज प्रताप जाधव यांच्या वतीने, तृतीय क्रमांकाचे अकरा हजार एकशे अकरा रुपयाचे हणमंत सदाशिव जाधव व लक्ष्मण तातोबा गलंडे यांच्या वतीने, चतुर्थ क्रमांकाचे सात हजार सातशे सत्याहत्तर रुपयाचे सुभाष शहाजी जाधव यांच्या वतीने, पाचव्या क्रमांकाचे चार हजार चारशे चव्वेचाळीस रुपयाचे राजेंद्र तुकाराम जाधव यांच्या वतीने, तसेच लहान गटातील प्रथम क्रमांकाचे सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये महेंद्र दशरथ जाधव यांच्या वतीने, द्वितीय क्रमांकाचे पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये महेश मधुकर कोडग यांच्या वतीने, तृतीय क्रमांकाचे तीन हजार तीनशे तेहतीस रुपये आनंदा सत्यवान पवार यांच्या वतीने, चतुर्थ क्रमांकाचे एक हजार एकशे अकरा रुपयाचे राजाराम सिद्धराम कदम यांच्या वतीने बक्षीस जाहीर करण्यात आले असल्याची माहिती आयोजकांकडून सांगण्यात आली आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.